मित्रांनो, उत्तर प्रदेशातील एटा जिल्ह्यातल्या अलीगंज पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सरोती या गावात नागपंचमीच्या दिवशी एक थरारक प्रसंग घडला आहे. गावातील एका कुटुंबाच्या घरात अचानक नाग शिरला. तासन तास त्या घरातच ठाण मांडून राहिला. गावकऱ्यांच्या मते ती नागिन असावी आणि ती साधीसुधी नसून पंधरा दिवसांपूर्वीच मृत्यू झालेल्या त्या नागाच्या मृत्यूच्या सुडाग्नीने पेटलेली ती नागिन गावात शिरली असावी. यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. गावकऱ्यांनी सांगितलं की सुमारे पंधरा दिवसांपूर्वी दीक्षित नावाच्या व्यक्तीच्या घरात एक नर नाग चुकून मारला होता. त्यानंतर नागपंचमीच्या दिवशी त्याच घरात अचानक नागिन दिसल्याने सर्वजण घाबरले. लोककथानुसार जर एखादा नाग मारला गेला तर त्याची जोडीदार नागिन त्याचा सूड घेण्यासाठी परत येते अशी मान्यता आहे. श्रावण महिन्यात सापांचा पवित्र मानले जाते आणि ह्या महिन्यात साप दिसणे म्हणजे विशेष संकेत मानले जातात. त्यामुळेच गावकऱ्यांच्या मनात अजूनही भीतीचे वातावरण आहे. गावकऱ्यांनी सांगितलं की नागिन घरात शिरल्यानंतर ती तासन तास फुतकारत राहिली. तिचा आक्रमक अवतार पाहून घरातील कुटुंब आणि आसपासचे शेजारी पूर्ण रात्र काळजीत होते. नागिन वारंवार फणा उगारून बसली होती, त्यामुळे कोणाचीही धाडस त्या घराजवळ जाण्यासाठी नव्हते. या घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी वन विभागाला कळवले. लगेचच त्यांचे एक बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले. मात्र नागिन खूपच आक्रमक होती. ती फणा उगारून वारंवार फुतकारत असल्याने वन कर्मचाऱ्याला तिला पकडण्यात प्रचंड अडचण येत होती. गावकऱ्यांसमोर नागिनची ही थरारक सुटका मोहीम तासनतास सुरू राहिली. या बचाव मोहिमेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून त्यात नागिन सतत आपला फणा उभारून विरोध करताना दिसते आहे. अखेर वन विभागाच्या पथकाला कसेतरी तिला जिवंत पकडण्यात यश आले आणि गावापासून दूर सुरक्षित ठिकाणी तिला सोडण्यात आले. त्यानंतरच गावकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. गावकरी खात्रीने म्हणतात की ही साधी योगायोगाची घटना नव्हती. पंधरा दिवसांपूर्वी ठार झालेला नागाचा सूड घेण्यासाठीच नागिन येथे आली होती. यावर सोशल मीडियावरही बरीच चर्चा रंगली आहे. मित्रांनो, तुमच्या मते खरंच नाग नागिन प्रतिशोध घेतात का, की ही फक्त मान्यता आहे? यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं. धन्यवाद.